25 25 Lilnai Math wow. okay, um, um, uh, है इसके तावीस अठाईस अठाईस बेचस है पन्ना एक पंचावन अठावन एकसठ बासठ है चौसठ बासठ साठ है अड़सठ एक सत्तर रुपये तिर चौवे पंच सत्तावी अट्ठाईस एक

है, एकतीस पत्तीस तेतीस चौतीस पत्तीस चेस पंच छेच एक अठा एकोपन्ना पन्ना एक तेपन चौपन पच्चीन रुपए अठा एक पन्ना एकवन पंचवन छप्पन सत्तावन अठा है સાઠ રૂપ એકસઠ રૂપિયા ત્રેસઠ ચૌસઠ સાતસઠ ચૌસઠ રૂપાય અઠ્યાવીસ એક પન્નાસ એક બાવન ત્રેપન ચોપન પંચાવન

पन्नास एकश बावन्न कसाव आहे शंभन सत्तर आठशे एकूण आहे साठ रुपये एकसष्ट रुपये पासष्ट रुपये त्रेसठ रुपये चौसष्ट रुपये पासष्ट रुपये

एक्कावन बावन पंचावन्न अठ्ठावन एकोणसाठ साठ एकसष्ट त्रेसष्ट चौसष्ट पासष्ट रुपये रुपये

चाळीस पन्नास रुपये एकसष्ट पासष्ट रुपये सहासष्ट सदुसष्ट आहे चोवीस रुपये पंचवीस रुपये